ॲग्रोनेट कंपनीचे मंल्चिंग पन्नी खराब झाल्याने शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान, तीन हजार मिरचीची झाडे फेकली उपटून. जालना तालुक्यातील सावंगी तलाव बर्डी येथील शेतकरी नरहरी अप्पासाहेब किंगारे यांनी आपल्या शेतामध्ये दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी गट क्रमांक पंचावन्न मधील वीस गुंठ्यामध्ये मिरचीची लागवड केली होती. पण एक महिन्या महिन्यामध्ये ॲग्रोनेट कंपनीची मल्च मंल्चिंग पन्नी खर खराब झाली. त्यामुळे शेतकऱ्यांनी लागवड केलेली तीन हजार मिरचीची झाडे नरहरी किंगारे यांनी उपटून फेकली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी सांगितले आहे की ॲग्रोनेट कंपनीच्या प्रतिनिधी वेळोवेळी फोन करून सुद्धा नुकसान झालेल्या क्षेत्राची पाहणी करण्यासाठी बोलवले, पण त्यांनी उडवाउडवीचे उत्तरे देऊन चालढकलपणा केला. असे आम्हा तुम्हाला काय करायचे ते करा, आम्ही काही करू शकत नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही, अशी उद्धट भाषा कंपनीच्या प्रतिनिधी शेतकऱ्यांशी वापरली आहे. कंपनी व त्यांच्या प्रतिनिधीच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. झालेले नुकसान त्वरित भरपाई करून द्यावी, अन्यथा शेतकऱ्यावर वेगळं पाऊल उचलण्याची वेळ कंपनीने आणू नये. तसेच शासन प्रशासनाने कंपनीवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी शेतकरी नरहरी किंगारे यांनी मराठवाडा इलेव्हन न्यूज शी प्रतिनिधीशी बोलताना केली आहे. प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.